जन्माला घालणारा कोण आहे? तोच आहे. करता करविता कोण आहे? तुकोबाराय म्हणतात सकळांचे ते आहे अधिकार, साधू संतांचे प्रमाण आहेत त्याला, तरी पण तुम्ही आम्हाला आडवं येता. कुठलंही शस्त्र असू द्या, कुठल्याही क्षेत्रात जाऊ द्या, तृतीय पंथांना पुढाकार घेऊ देत नाही. पण त्यांच्यासारखा स्वच्छ आणि निर्मळ देह दुसरा कोणताच. संन्याशाला सुद्धा संघ करण्याची वासना तयार होईल, पण या तृतीय पंथाला नाही. कारण की हनुमंतानंतर दृढ कासोटीचा देह जर असेल तर फक्त या तृतीय पंथाचा आहे. तरी पण तुम्ही काय पाप केलं? आम्ही नामस्मरण केलं हे पाप झालं माझं, कथा कीर्तन करतो हे पाप आहे माझं. मग आज इथं कीर्तनासाठी सुद्धा तारीख घेताना महाराजांना बरेच महाराज लोकांनी फोन केले असावं, मला माहित नाही केले का नाही, का प्रत्येक ठिकाणी माझ्या बाबतीत हेच होत आले. महाराज कशाला त्याचं कीर्तन घेता? ते तृतीयपंथी आहे, ती छक्का आहे, ती हिजडा आहे. का? आणि तुमच्या घरात जर हा जन्माला आला तर तुम्ही ही विटंबना करताल का? अरे जसं तुमचं मुलगा आहे तसाच आम्ही कोणाचं तरी मुलं आहेच ना. मग कशासाठी हा दुजा भाव? देवाची साधना करायसाठी सुद्धा दुजा भाव? मी मुद्दामून अभंग निवडला आज, लागून या पाया विनवितो तुम्हासी. तुकोबाराय तर विनवतातच, पण मी सुद्धा तुमच्या समाजापुढे विनंती करते. मी खूप कंटाळून गेले मायबाप या समाजाला प्रश्नांची उत्तर देता देता. जगणं मुश्किल केले महाराज. असं वाटतं महाराज, जन्म कशासाठी दिला असेल देवाने? हे हाल भोगण्यासाठी? कोणत्या जन्मीचा आम्ही पाप केलं असावं? महाराज संस्थेमध्ये ऍडमिशन घेताना सुद्धा मला ऍडमिशन दिलं नाही. मला 5-6 महिने इंद्रायणीच्या घाटावर राहावं लागलं. माझी सत्य हकीकत बोधे बाबाला माहिती होती बघा. बोधे बाबांनी सांगितलं, तुला जर शिकायचंच असेल तर हे तुला तुझं वागणं बदलावं लागेल आधी. हा समाज आपली अवस्था, आपल्याला काय द्यायचं आणि काय नाही, हे आपल्या पोशाखावर आणि आपल्या वागण्यावर ठरवतो.
पोशाख घातलं म्हणजे स्त्री होतं का? पुरुषाचे कपडे घातले म्हणजे तुम्ही पुरुष आहे का? तुम्ही पूर्ण पुरुष आहे का? नाही. छाती ठोकपणे सांगते मी, तुम्ही सुद्धा अर्धनारी नटेश्वरच आहात. अर्जुनानंतर ह्या जगामध्ये, या विश्वामध्ये भगवंतानंतर पूर्ण पुरुष कोणीच नाही. हा, जर तुम्ही पूर्ण पुरुष असाल, मीराबाईंनी एका मंदिरामध्ये जावं, त्या भजनामध्ये तल्लीन झाल्यात. मंदिरामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही, पण मीराबाई भजनामध्ये तल्लीन झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून पुजाऱ्यांनी अडवलं नाही. मीराबाई डायरेक्ट मंदिरामध्ये गेल्यात. गावातले काही पंचमंडळी पळतच आले, म्हणले बाईला प्रवेश नाही आतमध्ये, कुणी सोडलं हिला? तेवढ्यात मीराबाई भजनातून विक्षेप झाला. भजनातून त्यांना विचारलं, का हो दादा, काय चूक झाली माझी? तुम्ही मला आत येण्यापासून का बंद केली, का अडवलं? तर दादांनी सांगावं, त्या या मंदिरामध्ये येण्यासाठी स्त्रियांना बंदी आहे. मीराबाईंनी परत म्हणावं, बाबा परत एकदा बोला, स्त्रियांना येण्यापासून बंदी आहे. बाबा तुम्ही अनुभवाने पांढरे झालात का वयाने पांढरे झालात? मीराबाईंनी गोड उत्तर द्यावं, बाबा मी तुमच्यापेक्षा लहान आहे, पण ह्या जगामध्ये अर्जुनानंतर आणि भगवंतानंतर पूर्ण पुरुष कोणीच नाही. त्या बाबांनी विचारावं, कस काय, पुरावा काय? त्यांनी सांगावं, बाबा शर्ट काढा म्हणले तुम्ही, शर्ट मला शर्ट काढा म्हणती. बाबांना शर्ट काढायला लावला आणि बाबांना हे स्थान दाखवलं. प्रत्येक पुरुषाला स्थान आहे, तुम्ही सुद्धा अर्धनारी नटेश्वरच आहात, तुम्ही पूर्ण पुरुष नाही. तुम्हाला आम्हाला बोलण्याचा अधिकार काही सुद्धा नाही. शासन कारवाई करतंय महाराज. परत जर तुम्ही हिजडा छक्का जर म्हणून जर हिणवलं, हा कशासाठी? तुम्ही पण तृतीय पंथीच आहात. ठामपणे सांगते, ग्रंथातलं पुरावा देऊन सांगते. आणि तुकोबाराय सांगतात आपल्याला, लागून या पाया विनवित तुम्हासी, कर टाळी बोला मुखी नाम. 24 तास आमची टाळी चालू आहे महाराज, आमच्या का भाग्याच्या रेषा उधळून आहेत. तुम्ही साथ द्या अगर नका देऊ. आपल्या इतक्या श्रीमंत मनाने कोणी आहे का हो? आहे का सुनीता ताई? मागं ना पुढं फुफुटा उड.